गांधी चमन इथं सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आजचा दहावा दिवस, प्रशासनाचं दुर्लक्ष. दहा दिवसातून फक्त दोनदा जालन्याच्या तहसीलदार छाया पवार यांनी दिली भेट. आज दिनांक पाच फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील रामनगर सहकारी साखर कारखाना सुरू करण्यात यावा या मागणीसाठी गांधी चमन इथं गेल्या दहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाकडे जिल्हा प्रशासनानं दुर्लक्ष केलेलं आहे. दहावा दिवस असून या दहा दिवसात जालन्याचे तहसीलदार छाया पवार यांनी दोनदा भेट दिली आहे. प्रशासनानं या उपोषणाकडे दुर्लक्ष केल्यास हे उपोषण कायम ठेवणार असल्याचा इशारा नारायण वाडेकर यांनी दिलाय. यावेळी रामनगर सहकारी साखर कारखाना कृती समितीचे अध्यक्ष अंकुशप्पा देशमुख, कमलाकर अंभोरे, मारुतीराव मदन, पांडुरंग भाऊसाहेब मदन, सर्जेराव मदन, राम जाधव, निवृत्ती एखंडे, शिवाजीराव भुतेकर, दिनकरराव भुतेकर, गोविंदराव भगत, साईत्राम थेटे, जगनभाऊ उजेड, रामभाऊ बॉस दाडाईत, प्रल्हाद पडूळ, सुभाष कोळकर, उद्भय देशमुख, प्रल्हादराव मदन, भाऊसाहेब मदन, पांडुरंग मदन आदींची उपोषण ठिकाणी उपस्थिती होती.
तुमचं गेल्या दहा दिवसापासून अ, गांधी चमन इथं आमरण उपोषण चालू आहे जालना तालुक्यातील रामनगर कारखाना सुरू करण्यासाठी. अ, काय काय मागणी आहे तुमच्या आता?
त्या जो समृद्धी कारखान्यातून जाणार आहे तो बाजूने गेला पाहिजे, ही एक मुख्य मागणी आहे. आणि तो ईडीच्या ताब्यातील कारखाना शेतकऱ्याच्या ताब्यात दिला पाहिजे, एवढीच मागणी आहे आमची.
आतापर्यंत कोणी भेट दिली का प्र प्रशासनानं काही लक्ष दिलं की इकडं?
प्रशासनानं एवढं काही लक्ष दिलं नाही, तहसीलदार येऊन गेलं, बाकी नाही कोणी.
बाकी कोण नाही.
नाही.
अगर हे ह्यो प्रशासन लक्ष नाही दिलं किंवा मागणी मान्य नाही झाली तर पुढे इशारा काय?
नाही, हे आमरण उपोषण उपोषण बंद होणार नाही, चालूच राहील ते.
काय नाव आपलं?
नारायण वाडेकर.